मोठी घडामोड समोर येते. आज सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर chandrakant patil राजभवनात दाखल झाल्याची माहिती समोर येते. sudhir mungantiwar सुद्धा राजभवनात दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. एकीकडे आपण पाहतोय वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक सुरू असतानाच दुसरीकडे chandrakant patil राजभवनात दाखल झाले, त्यासोबतच sudhir mungantiwar सुद्धा पोहोचलेले आहेत. तर chandrakant patil आणि sudhir mungantiwar हे राजभवनात दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात सत्ता स्थापनेचा दावा हा केला जाणार आहे. उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी महत्त्वाचे नेते राजभवनात दाखल झाल्याची माहिती पुढे येते. प्रामुख्यानं chandrakant patil, sudhir mungantiwar हे दाखल झालेत, तर दुसरीकडे वर्षा निवासस्थानी महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि त्यानंतर तिन्ही प्रमुख नेते राजभवनात दाखल होतील सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी.